Deepak आसाराम Bunge. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आता 4 जून सध्या चालू आहे आणि आपण सध्या बघतोय की सीताफळाची छाटणी आपल्या रानामध्ये आपण करत आहोत. सीताफळ परवडते याच्यासाठी की पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये याला एकही थेंब पाण्याचा आपण दिलेला नाही आहे आणि तरी आपली सीताफळ असाच चांगल्या प्रकारे आपल्याला दिसतात आहे. दुसरं आपलं आंतरपीक याच्यामध्ये मटण शेतीची म्हणजे आपण शेळीपालन याच्यात केलेली आहे. तर यामध्ये जवळजवळ 30-35 शेळ्या आपण करतो. त्याचे व्हिडिओ आपण पहिल्यापासून टाकत आलेलोच आहोत. तर सर्वांना एक विनंती राहील, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या व्हिडिओमध्ये आपण असेच शेती संलग्न जे व्हिडिओ आहेत ते टाकायचा प्रयत्न करत असतो. तर सध्या जे आपण बघताय खूप मध्यंतरी खूप चांगला प्लॉटही जमलेला आहे आणि मध्यंतरी जरा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे समोरचे जे फुटवे आलेले आहेत ते त्याचाच परिणाम आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच छाटणीचा व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती नक्कीच टाकायचा प्रयत्न करणार आहोत. तर आपणही आपल्या सीताफळ बागेचे काय कामं सध्या करत आहात, खत नियोजन कसं आहे, पाणी नियोजन कसं आहे, याचा कमेंटला सांगायला थोडक्यात विसरू नका. तर कोरडवाहू असलेली ही बाग आता पावसापासून हिचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत सीताफळ ही सोपं याच्यासाठी पडतं की आपल्याला कमी कामामध्ये चांगला पैसा मिळवून देण्याचं काम हे सीताफळ करत असतं. तर सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर सध्याचं थांबतो. राम राम.